नमस्कार, मी डॉक्टर जगन्नाथ पाटील. Aapla mann यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. पुण्याच्या वैष्णवी हगवणे या प्रकारात वैष्णवीची जी आत्महत्या झाली, हत्या झाली आणि त्या पूर्ण दुर्दैवी घटनेचा संपूर्ण समाजानं निषेध केला आहे. सगळीकडं लोकांच्यामध्ये एक खूप अशी असुरक्षिततेची भावना सध्या समाजामध्ये निर्माण झाली आहे. पण ह्या घटनेचा कितीही निषेध करावा तेवढा कमीच आहे. पण या घटनेच्या माध्यमातून, या घटनेच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये हे जे दूरदर्शन चॅनल आहेत वेगळे वेगळे, हा जो मीडिया आहे, या मीडियानी घराघरामध्ये एक अशी मुलींच्या मनामध्ये भीती निर्माण करायचा वसा घेतलाय का, असं मला आता वाटायला लागलंय. कारण एखादी बातमी, एक दुर्घटना झाली, हत्या झाली, आत्महत्या झाली आणि त्या घटनेचं चवित चर्वण किती करायचं याच्या काही मर्यादा आहेत. लोकांच्या मनामध्ये म्हणजे आता बघा, उदाहरण म्हणून राजकीय कार्यकर्ते ते काही निषेध करतात, काही जण मोर्चा काढतील, सातत्यानं आपलं नाव टीव्हीवर यावं, वृत्तपत्रात यावं म्हणून काय उपोषण करतील, त्या हगवणे कुटुंबियाचं निषेध करतील, कुठं काळं लावतील त्याला. त्याच्याबरोबर त्या वैष्णवीचा प्रेमविवाह कसा होता आणि तो प्रेमविवाह करताना कसे अडथळे आले आणि किती जणांनी धमक्या दिल्या, म्हणजे अगदी सुरुवातीपासून वैष्णवीच्या प्रेमविवाहापासून आईवडिलांचा विरोध, घरातल्यांचा विरोध, मग मामाने कसं मध्यस्थी केली, लग्न कसं जमलं, हे लग्न कसं करून दिलं, फॉर्च्युनर अजितदादा पवारांच्या हस्ते कशी भेट दिली आणि ती भेट देताना अजितदादांनी कसं विचारलं की काय रे बाबा मागितली आहे का स्वतःहून द्यायली, तर हे सगळं लहान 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 गोष्टी आणि लोकांचा इंटरेस्ट किती डेव्हलप करायचा, किती TRPसाठी काम करायचं आणि मग या लग्नामध्ये हुंडा म्हणून काय काय देण्यात आलं, किती रुपये खर्च केले, सोनं किती दिलं, चांदी किती दिलं, अगदी त्यांच्या आईवडिलांच्या मुलाखती घ्यायच्या. त्या हगवणेंचे एक नातेवाईक सुपेकर नावाचे आता IG कसे आहेत, मग त्यांचं कसं संबंध आहे, त्यांच्यावर कसं हे लोक त्यांच्या जीवावर कसं माज करत होते वगैरे चर्चा. आणि ह्या मीडिया ट्रायलला असं कुठं अंत होणार आहे याचं, म्हणजे त्या बाळाचे फोटो, त्या बाळाची तब्येतच बिघडली म्हणून बातम्या, मग ते बाळ कुणाच्या ताब्यात आहे, मग त्यांनी कसं आणून दिलं, कुठं आणून दिलं, त्या बाळाचं वय किती आहे, वैष्णवीचं प्रेम प्रकरण, त्याचं लग्न कसं झालं, हे करताना हगवणे कुटुंबियाकडे किती हत्यारं आहेत, त्या हत्याराचं स्वरूप काय, ते कोणत्या कंपनीचे हत्यारं आहेत, हगवणेचं राजकारण कसं, त्यांनी किती निवडणुका लढवल्या, हगवणेची प्रॉपर्टी किती, वैष्णवीची जाऊ ती काय सांगते, त्यांचं किती म्हणजे पहिलं लग्न आहे, त्या वैष्णवीच्या जाऊचं जे पती आहे तर ते त्यांचं कसं बिनसलेलं आहे, आणि वैष्णवीचे आईवडील त्यांची मुलाखत, त्या वैष्णवीची सासू, तिची नणंद, त्यांनी किती छळ केला, कसा केला, वैष्णवीनं अगोदर कसं एकदा आत्महत्येचं प्रकरण करण्याचा प्रयत्न केला, हे किती सांगणार, किती सांगणार तुम्ही? कोर्टाला वेळ द्या, पोलिसांना तपास करू द्या, सत्य सगळं बाहेर येऊ द्या. आणि शेवटी हे सगळं किती सांगायचं? महाराष्ट्रातल्या लोकांना कळालेलं आहे की वैष्णवीची आत्महत्या झाली, वैष्णवीचा छळ झाला, त्या कुटुंबाकडून झालेला आहे. आणि आता पोलिसांनी काही अटक केलेले लोक आहेत, कुणी फरार असेल तर ते हुडकतील. पण इतकं म्हणजे महिला आयोग काय करतं, अमक्या हत्येत तसं झालं, तमक्या हत्येचं असं झालं, मग आता महिला आयोग का गप्प बसलं? म्हणजे पोलीस खात्याने तपास करावा, गुन्हेगारांना अटक करावी. गुन्हेगाराला अटक केल्यानंतर गुन्हेगारांचं कोर्टामध्ये जे काही निर्णय होतील, साक्षी होतील, पुरावे होतील. पण मीडियाच ठरवते ही आत्महत्या आहे का, मग तो खून आहे का. आणि मग काही सामाजिक कार्यकर्ते, त्या अंजली दमानिया आल्या, मग त्यांनी एक महिला आयोगावर काही बोलायचं, आईवडिलांच्यावर काही बोलायचं, मग त्या वैष्णवीला घरी का ठेवून घेतलं नाही, पुन्हा का सासरी ठेवलं, सगळे प्रश्न, त्याच्यावर तर्क मांडणं, तर्काचं लॉजिक, ह्या सगळ्यामध्ये मीडियाला काय साध्य करायचं आहे? वैष्णवीचं दुर्दैवी निधन, त्यांच्या आईवडिलांना झालेलं दुःख, त्या बाळाची होणारी ससे होलपट, आणि त्याचं किती भांडवल करावं, म्हणजे पहलगामचा विषय बाजूला पडावा, ऑपरेशन सिंदूर बाजूला पडावं, आणि आता वैष्णवीचाच विषय, म्हणजे दुसऱ्या एखाद्या मुलीची हत्या होऊस तर वैष्णवीचा विषय चालवायचा आहे का यांना? दुसऱ्या एखाद्या मुलीचा वर अत्याचार होऊस तर, आणि घराघरामध्ये म्हणजे अशी परिस्थिती निर्माण करतायत की घराघरामध्ये लग्न झाल्यानंतर मुलींचा जाचच होतो आणि मग किती त्रास होतो लग्नानंतर, म्हणजे मुलींना भीती वाटावं इतकं, म्हणजे हगवणेला आता सजासुद्धा काय द्यावी, लगेच एका चॅनलवाल्याने सांगितलं की त्याला फाशी दिली पाहिजे. तर हे विषय मीडियावाल्यांनी आता बंद केले पाहिजे. आणि आता कोर्टाचा निकाल, आता ह्या लोकांना कोर्टातल्या साक्षी, पुरावे, निकाल, मग कोर्टामध्ये अटक केल्यानंतर कशा संघटना जमल्या, आणि मग ते लोकांच्यामध्ये क्युरियासिटी वाढवणं आणि स्वतःचा TRP वाढवताना अजून कोणीतरी आईवडिलाची मुलाखत दाखवावं, कोणी त्यांची मुलाखत दाखवावं, कोणी त्या तिच्या जावची मुलाखत दाखवावं, हे कधीतरी बंद झालं पाहिजे. आणि त्या दुर्दैवी घटनेला काही जे काही कोर्टाचा निकाल, पोलिसांचा तपास याच्यामध्ये कोणालाच मदत करायची नाही. यांना फक्त लोकांना दाखवत राहायचं आहे की बघा कसं चाललंय समाजात. तर समाजामध्ये अस्वस्थता निर्माण करणारे हे जे चॅनल आहेत, मी जाहीर आवाहन करतो की असल्या बातम्या फार बघायच्या नाही, मानसिक संतुलन बिघडू द्यायचं नाही आणि अशा बातम्यातून एक नकारात्मकता तयार होते. घटना घडली ती दुर्दैवी आहे का? 100% दुर्दैवी आहे, तिचा निषेध केला पाहिजे आणि लवकरात लवकर सजा द्यावी, इथपर्यंत ठीक आहे. पण सजा द्यावी नियमानुसार काही कोर्ट आहे आपल्याकडं. कसं आहे, कसाबला सुद्धा पकडल्यानंतर त्याला नैसर्गिक वेळ दिला. आता त्या पाकिस्तानचा जो गुन्हेगार आहे तहव्वूर राणा, त्याला पकडल्यानंतर तो अमेरिकेतून ताब्यात आला तर त्याला सुद्धा आपण लगेच फाशी देत नाही. त्याच्यामुळं शांत राहा, कोर्टावर विश्वास ठेवा, शासनाच्या यंत्रणेवर विश्वास ठेवा आणि अशी जी घटना घडते ती सरसकट नाही आहे, पण एकूणच अशा घटनेच्या सतत बातम्या लोकांच्या समोर आल्यामुळं अशाच पद्धतीनं समाजामध्ये वागणूक आहे, अशाच पद्धतीनं महिलाचा छळ होत आहे, अशाच पद्धतीनं म्हणजे मुलींच्या मनामध्ये नवीन ज्या आता तरुण मुली आहेत ज्यांची लग्न होणार आहेत किंवा ज्यांची नुकतीच लग्न झालेली आहेत, त्यांच्या मनामध्ये अशा पद्धतीचे भीती घालण्याचं काम दूरदर्शनच्या या वेगळ्या वेगळ्या जे चॅनल आहेत यांनी आता हे थांबवलं पाहिजे आणि लोकांनी अशा पद्धतीच्या बातम्या बघणं सोडून दिलं पाहिजे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, Aapla mann यूट्यूब चॅनलमध्ये आपला हा जर व्हिडिओ आणि ह्या व्हिडिओचा विषय तुम्हाला जर वाटला की हा योग्य पद्धतीनं मांडण्यात आला आहे तर आपण या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा दूरदर्शनच्या बातम्या कुठल्याही चॅनलच्या असो ह्या बातम्या जास्त बघू नका, कारण नसताना मनस्ताप करून घेऊ नका आणि या नकारात्मक गोष्टीकडं जास्त वळू नका. समाजामध्ये चांगल्या घटना या लोकांना दाखवायच्या नाही आहेत. समाजामध्ये घडणाऱ्या चांगल्या लोकांच्या चांगल्या काही घटना असतात आणि त्या घटना त्याचं विश्लेषण या कुठल्याही चॅनलवाल्यांना करायचं नाही आहे आणि म्हणून या अशा पद्धतीच्या बातम्याला जास्तीत जास्त तासन तास या बातम्या आणि या बातम्यामुळं महिला वर्गामध्ये एक भीती निर्माण करण्याचं काम अशा पद्धतीच्या वृत्तामुळं होण्याची शक्यता असते. म्हणून महिलांनी तर विशेषतः अशा बातम्या आता बघणं सोडून दिलं पाहिजे. नक्की त्यांना सजा होईल जर ते गुन्हेगार असतील आणि ते 100% कोर्टामध्ये सिद्ध होईल आणि कुणीही त्यांच्या बाजूनं बोलत नाही आहे, कोणालाही त्यांच्याबद्दल सहानुभूती राहिलेली नाही आहे. परंतु न्यायालयाला वेळ दिला पाहिजे आणि योग्य प्रकारे न्याय होईल याची खात्री आपण बाळगली पाहिजे.
धन्यवाद. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा पद्धतीच्या बातम्या ज्या आहेत या संदर्भातल्या त्या तातडीनं बघणं बंद करा. ह्यांनी जर दाखवणं बंद नाही केलं तर आपण बघणं बंद करावं, एवढीच या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व प्रेक्षकांना विनंती करणार आहे. धन्यवाद.